नमस्कार मित्रांनो, धनाजी टेक या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील लाडकी बहिणींना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. आता सर्व राज्यातील महिलांनी या योजनेला लाखो महिलांनी प्रतिसाद दिला आणि अर्जसुद्धा भरले. तर मित्रांनो, अशा महिलांना येथे पैसेसुद्धा त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. परंतु मित्रांनो, या योजनेकरता काही मर्यादा लावून ठेवलेल्या होत्या. मर्यादा म्हणजे या योजनेचा अर्ज फक्त महिला एकतीस ऑगस्टपर्यंत करण्याची अंतिम मुदत ठेवण्यात आली होती. परंतु मित्रांनो, आता यासाठी शासनाने नवीन जी आर पुन्हा निर्गमित करण्यात आला आहे. या जी आरमध्ये काय सविस्तर माहिती दिली आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण जर पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर यामध्ये तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीची बजावणी सुरुवात करण्याबाबत हा येथे महाराष्ट्र शासनाने जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही दिनांक बघू शकता, दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर येथे देण्यात आलेला आहे. तर यामध्ये प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, शासन निर्णय शासन निर्णय दिनांक तीन सात दोन हजार चोवीस मधील परिच्छेद मध्ये सदर योजनेत दि-, आता दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्जा, अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक सात दोन हजार चोव-, चोवीस पासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मह-, मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर यामध्ये शासन निर्णय तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणी नोंदणीबाबत कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येईल. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता की एकतीस ऑगस्टपर्यंत शेवटची मुदत ठेवलेली होती. त्यानंतर मित्रांनो आता शासन निर्णय येथे पुन्हा देऊन ही येथे अर्ज करण्याची मुदत येथे सप्टेंबर महिन्यातसुद्धा येथे सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही येथे बघू शकता की माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता सप्टेंबर महिन्यातसुद्धा येथे अर्ज भरता येईल आणि पुढील सूचनासुद्धा या मुख्यमंत्री यांच्या हस्ते देण्यात येतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.